धनंजय मुंडेंबाबत 2 दिवसात अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे मुंडेंवरती होणारे आरोप आणि या आरोपांमुळे होणारी सरकारची बदनामी लक्षात घेता लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे, अशी माहिती वरिष्ठ सूत्रांकडून मिळतेय. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात वाल्मिक कराडचा समावेश आणि चार्जशीटमध्ये करण्यात आलेल्या उल्लेखामुळे धनंजय मुंडे अडचणीत आलेत. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागलंय. दरम्यान आजच्या अधिवेशनासाठी धनंजय मुंडे हे विधान भवनात उपस्थित आहेत.
मुंडे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर नैतिकता कुठेतरी त्यांनी दाखवायला पाहिजे होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरोधात बोललं जात आहे. त्यांचा एकदम जवळचा व्यक्ती जो किंग मेकर आहे, त्या मर्डरमध्ये सुद्धा किंग मेकर आहे, भ्रष्टाचारामध्ये सुद्धा किंग मेकर आहे, बऱ्याच काय गोष्टींमध्ये आहे. त्याच्यामध्ये देशमुख परिवार त्यांच्या विरोधात आहे, तिथं मुंडे परिवार आहे, एका मुंडे नावाच्या एका व्यक्तीचा सुद्धा मर्डर तिथं झाला होता. असे अनेक लोक आहेत आणि त्याच्यावर तिथं राजीनामा ह्या दोन नेत्याचा घेतला जात नसेल म्हणजे सरकारला कुठेतरी अहंकार आलाय. काही कुणी बोललं तरी आम्ही कोणाला घाबरत नाही. जर काँग्रेस राष्ट्रवादीचं आणि महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं तर त्यावेळेस एक शब्द चुकला आणि शब्द चुकला तरी आर आर आबांनी तिथं राजीनामा दिला होता नैतिकता बघत, अजितदादांनी राजीनामा दिला होता. पण या सरकारमध्ये नैतिकता कुठंच दिसत नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. पण आज काहीतरी होईल अशी महाराष्ट्रातल्या लोकांची अपेक्षा आहे. आम्ही सर्वजण वाट बघत आहोत की आज दोन राजीनामे घेतले जातील का.
मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी काल जाहीर केलेलं आहे की भूमिका घेतलेली आहे. आता ती भूमिका नेमकी शब्दात रूपांतर कशी होणार याची वाट आम्ही बघू. आम्ही विरोधी पक्ष म्हणून आमची रणनीती ठरवू.
पण तो भेदाभेद होतोय का? कारण सुनील केदार यांना एक वेगळा न्याय, कोकाटे यांना एक वेगळा न्याय.
नाही, तो तर राहुलजी गांधींच्या बसून वेगळा न्याय देण्याची भूमिका भाजपची या ठिकाणी आहे. राहुल गांधींना वेगळा न्याय, सुनील केदारांना वेगळा या ठिकाणी न्याय आणि इतरांना वेगळा न्याय, हे आता स्वतःच्या लोकांना वाचवायचा प्रयत्न हा कायद्याच्या चौकटीत बसवून कसं वाचवता येईल हा प्रयत्न चालू आहे, तो दिसतोय.